विरली खंदार येथील श्री रामदास आत्मारामजी जिभकाटे, माजी सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक, गांधी विद्यालय शिक्षण संस्था यांचे कनिष्ठ चिरंजीव म्हणजेच श्री अनिल जिभकाटे हे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत येणाऱ्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेमधील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे शिल्प निदेशक या पदावर कार्यरत आहे. अनिल रामदास जिभकाटे यांना कौशल्याचार्य अर्थातच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 घोषित करण्यात आला. नागपूर विभागाला हा राष्ट्रीय पुरस्कार पहिल्यांदाच अनिल जिभकाटे यांच्या रूपाने मिळालेला आहे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे केंद्रीय मंत्री माननीय जयंत चौधरी, माननीय श्री धर्मेंद्र प्रधान, केंद्रीय शालेय शिक्षण मंत्री, भारत सरकार, माननीय सचिव, महानिदेशक शिक्षण व प्रशिक्षण, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागाचे संचालक, शिक्षण खात्यातील वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. अनिल जिभकाटे यांचा जन्म पवनी तालुक्यातील विरली खंदार या गावी झाला. त्यांनी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी व ITI मधील प्रशिक्षणार्थ्यांसाठी सातत्यानं RAJ EDUCATION YouTube चॅनलच्या माध्यमातून 935हून अधिक व्हिडिओ तयार करून कौशल्य शिक्षण व तंत्रज्ञान प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले. सोबतच त्यांनी एकूण 6 पुस्तकाचे लेखन देखील केले. नागपुरातील नामांकित Visvesvaraya National Institute of Technology येथे मेकॅनिकल डिपार्टमेंटला निदेशक या पदावर त्यांनी कार्य केले आहे. त्यांनी प्रशिक्षण देत असतानाच काटोल, देसाईगंज, कळमेश्वर, लाखांदूर, कामठी व नागपूर येथे कार्य केले. या दरम्यान त्यांनी आपल्या व्यवसायाव्यतिरिक्त ट्रेनिंग प्लेसमेंट सेलचे कार्य करून देखील 500 पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. ते नाविन्यपूर्ण inquiry based learning, project based learning या माध्यमातून प्रशिक्षण देत असताना विविध प्रोजेक्ट प्रशिक्षणार्थ्यांकडून तयार करीत आहेत आणि त्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना कौशल्यपूर्ण बनवण्याचा व स्वयंरोजगार मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न देखील करत आहेत. त्यांनी प्रशिक्षणादरम्यान ऑन जॉब ट्रेनिंग विविध इंडस्ट्रीमध्ये राबवून प्रशिक्षणार्थ्यांना मानधन सुद्धा मिळवून दिलेले आहे. उच्च दर्जाचे प्रशिक्षण मिळावे यासाठी त्यांनी सत्र 2023-24 मध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील एकूण 9 प्रशिक्षणार्थ्यांना OJT training तेलंगणामधील मेधा ट्रस्टतर्फे संचालित ॲडव्हान्स वेल्डिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये राहण्या खाण्याचा मोफत खर्चासह प्रशिक्षण देखील दिले. प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. यावर्षी सुद्धा नुकताच त्यांनी भंडारा जिल्ह्यातील नामदेवराव दिवटे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लाखांदूर येथील 9 विद्यार्थ्यांना तेलंगणामध्ये प्रशिक्षणासाठी पाठवले. नागपुरात कार्य करत असताना सुद्धा ते आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात.
पुणे येथील क्रोनिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची 1,50,000 रुपये स्पॉन्सरशिप 6 प्रशिक्षणार्थ्यांना देखील मिळवून दिली. त्यांनी स्वतःच्या प्रयत्नाने अभिनव इंजिनिअरिंग या कंपनीच्या CSR फंडमधून संत जगनाडे महाराज शासकीय ITI नागपूरला टीक वेल्डिंग मशीन देखील उपलब्ध करून दिली. गरजू विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके उपलब्ध करून देण्याचे सामाजिक कार्य ते करत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा सन्मान म्हणून भारत सरकारने यावर्षीचा राष्ट्रीय शिक्षण पुरस्कार 2025 त्यांना जाहीर केला आणि माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. हा राष्ट्रीय पुरस्कार म्हणजेच नागपूर विभागासाठी शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. श्री अनिल जिभकाटे या सरांचे व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयांतर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अपने YouTube video से वो वेल्डिंग का ज्ञान पहुंचाते हैं घर घर. ये है श्री अनिल रामदास जिभकाटे.
हा डीजीपींनी तयार केलेला व्हिडिओ आहे हा.
नागपुर की वेल्डिंग कार्यशालाओं से शुरू हुई उनकी यात्रा ने 500 से अधिक प्रशिक्षुओं के सपनों को साकार KIA.
नाही नाही मॅडम, ठीक आहे ना.
On the job training और वेल्डर क्वालिफिकेशन में सफल मार्गदर्शन देकर उन्होंने आत्मविश्वासी प्रोफेशनल्स तैयार किए हैं. कौशल और शिक्षा से नई पीढ़ी को गढ़ने के उनके प्रयासों के लिए उन्हें राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 से सम्मानित किया जाता है.
Anil Ramdas Jibakate, Sant Jagnade Maharaj Government Industrial Training Institute, Maharashtra. Shri Rajendra.
मी माननीय सहसंचालक श्री मोटघरे साहेब यांना विनंती, त्यांनी जिभकाटे सरांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल पुरस्कार
अरे, ते तुम्हाला राष्ट्रपतीच्या हाताने द्या. ते आम्ही
त्यांच्या प्राचार्यांनी यावं.
प्राचार्यांना पण या, म्हणजे यांच्या यशामध्ये काहीसा का असेना तुमचा पण वाटा आहे. अभिनंदन तुमचं पूर्ण प्रादेशिक कार्यालयामार्फत.
तसेच आपल्या विभागातले आठवले सर, उपसंस्था मुलींची नागपूर, हे पण शॉर्टलिस्टेड झालेले होते कोपा व्यवसायाचे, पण यावर्षी त्यांना
आणि बेटर लक नेक्स्ट टाइम. हे तुमच्या प्रोत्साहनासाठी आणि पुढच्या वर्षी मेहनत करायच्या चालनेसाठी. Thank you.